जिथे मूर्ख जिवंत आहेत तिथं हुशार उपाशी मरत नाही. म्हणजे हुशार माणसं मूर्ख बनवण्याचे नवीन नवीन शक्कल कसे लढवतात हे दोन चार दिवसापूर्वी एक खापामध्ये जी घटना घडली त्यावरून लक्षात येते. काय झालं, खापामध्ये किराणा दुकान आहे, त्या दुकानामध्ये दोन व्यक्ती गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ट्रक चालक आहोत, आमच्याकडे तुरीची डाळ आहे नव्वद किलो, आम्हाला ते विकायची आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं एकशे वीस रुपये किलो आम्ही विकू, परंतु दुकानदाराला लालच सुटली आणि त्यांनी म्हटलं की नाही नाही मला नव्वद रुपयामध्ये द्या, नव्वद रुपये किलोप्रमाणे द्या. त्या चालकांनी ते तय केलं आणि ते तीस तीस किलोच्या तीन बॅग त्या दुकानदाराच्या घरी सोडले. दुकानदाराने म्हटलं की मी तुम्हाला ऑनलाईन पैसे देतो, परंतु ते हुशार व्यक्तीने म्हटलं की नाही आम्हाला ऑनलाईन पाहिजे नाही, आम्हाला कॅश पाहिजे. तेव्हा दुकानदाराने जवळच्या रिलायन्स पेट्रोल पंपवर जाऊन त्यांना कॅश पैसे दिले. त्यानंतर घरी आला. दुसऱ्या दिवशी दुकानदाराने दोन बॅग गावातीलच एका व्यक्तीला विकले. त्या गावातील व्यक्तीने जेव्हा ते उघडून पाहिले तर त्याचे डोळे उघडेचे उघडेच राहिले, कारण तिथं तुरीची डाळ नव्हती तर तिथं होते गहू. अशा प्रकारे ही घटना झाली. मग त्या व्यक्तीने दुकानदाराला म्हटलं की इथं तूर डाळ नाही आहे, इथं गहू आहे. दुकानदाराने जे त्याच्या घरी तिसरी बॅग होती तिलाही उघडलं, पाहत काय तर तिथेही गहूच होते. अशा प्रकारे त्या दुकानदाराला मूर्ख बनवण्यात आला. ही बातमी सांगण्याचा तात्पर्य असं आहे की आपण कुठलीही गोष्ट तपासून पाहावी, त्यानंतरच व्यवहार करावा, कारण आता पैशाच्या लालशापोटी अनेक भामटे लोक गावामध्ये फिरत आहेत आणि असा प्रकार आहे. या बातमीचा मुख्य उद्देश हा आहे की नागरिकांनी यापासून काहीतरी शिकावं की कुठलीही गोष्ट बिना तपासल्याशिवाय कुठलाही व्यवहार करू नये, हीच माझा उद्देश आहे. तुमसर तालुक्यातील खापा चौकात रस्त्याच्या दोन्ही बाजूला रात्रीच्या वेळेला हे ट्रक उभे असतात. तुम्ही पाहू शकता कशा दोन्ही बाजूला रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये एखादा वाहन समोरून आला तर त्याचा लाईट डोळ्यावर पडतो आणि आपल्याला काहीही दिसत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. बघू शकता कशा प्रकारे दोन्ही बाजूला ह्या ट्रक्स उभे असतात, चौकामध्ये असतात, समोर असतात, तुमसरच्या कडे येणाऱ्या रस्त्यावर, मांगली जाणाऱ्या रस्त्यावर आणि रामटेक जाणाऱ्या आणि भंडारा, म्हणजे चारही बाजूने रेतीचे ट्रक म्हणा किंवा इतरही ट्रक उभे असतात, त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होत आहे. तरी त्वरित यावर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता अश्विन देशमुख, मनोज दुबे, अजित नागदेवे आणि विनोद हलमारे यांनी केलेली आहे.